जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडगाव तालुका हातकणंगले आमच्या शरणा अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेत सभासद वाईस आणि एक लाख द्या, एक कोटी घ्या, दोन लाख द्या, दोन कोटी घ्या, जेवढे पैसे देणार तेवढी मोठी फाईल मंजूर करून देणार असा आमिष दाखवून बऱ्याच सभासदांची फसवणूक करण्यात आली. शरणा अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेचे संस्थापक अध्यक्ष, चेअरमन व सर्व संचालकांवर वडगाव पोलीस ठाण्यात धन्यकुमार मगदूम राहणार कोंडिग्रे यांनी रीतसर गुन्हा दाखल केला. त्यातील काही संचालकांना अटक करण्यात वडगाव पोलिसांना यश आलंय, परंतु दोनशे त्रेचाळीस दिवस पूर्ण होऊन देखील संस्थापक अध्यक्ष प्रवीण भोसले याला आज तागायत अटक झालेली नाही, असा सवाल धन्यकुमार बाळासाहेब मगदूम यांनी केला असता वडगाव पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी म्हणतात तो फरार आहे, तो आम्हाला सापडला नाही, परंतु दोन दिवसांपूर्वी संस्थापक अध्यक्ष प्रवीण भोसले याला त्यांनी औषध प्राशन केलं म्हणून वडगाव पोलीस स्टेशनच्या समोर असणाऱ्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. ज्या तपास अधिकाऱ्याने आरोपीस फरार घोषित केलं होतं त्याच पोलीस ठाण्यासमोर असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये संस्थापक अध्यक्ष कसा काय उपचार घेतोय याची भनक पोलिसांना कशी लागली नाही असा सवाल मगदूम यांना पडला होता. म्हणून त्यांनी गुंतवणूक केलेल्या सभासदांना फोन करून चौकशी केली असता तो उपचार घेत असल्याची खात्री करून घेतली. आरोपीची प्रकृती चिंताजनक असल्याने कोल्हापूर येथील नामांकित हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केल्याचं समजलं. तेव्हा मगदूम यांना एकच प्रश्न भेडसावू लागला, फरार असलेला आरोपी वडगाव पोलीस ठाण्यासमोरील हाकेच्या अंतरावर असणाऱ्या दवाखान्यात ॲडमिट झालाच कसा? तेव्हा ड्युटीवर असणाऱ्या डॉक्टरांनी औषध प्राशन करून आलेल्या पेशंटची माहिती वडगाव पोलिसांना का दिली नाही? त्या डॉक्टरांनी वडगाव पोलीस ठाण्याच्या तपासी अधिकाऱ्यांची कसून चौकशी करून त्या आरोपीस तात्काळ अटक करावी. यामध्ये काही दिरंगाई झाल्यास संबंधित केस संदर्भात मी न्यायालयात जाऊन माझ्यावर झालेल्या अन्यायाची दाद मागेन असा कठोर इशारा धन्यकुमार मगदूम यांनी दिला. सत्यमुख प्रतिनिधी भारत जमणे, कुंभोज तालुका हातकणंगले.
धन्यकुमार बाळासू मगदूम, राहणार कोंडिग्रे, ठाकरेनगर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव आठशे दहा सदतीस सातशे एक्क्याण्णव. माझा पॉवरलूमचा व्यवसाय आहे. कोरोना काळापासून माझा पॉवरलूमचा व्यवसाय बंद होता. मला मार्केटमध्ये पैशाची अडचण असल्यामुळे मला कर्जाची खूप मोठी आवश्यकता होती. त्याशिवाय मी इचलकरंजीमध्ये, कोल्हापूरमध्ये एक पाच सहा बँकेमध्ये माझी कर्जाची मी विचारणा केली असता माझे लोन कुठेही होणार नाही असे मला समजले. मी असे माझे लोनची चौकशी करत असताना महेश नामदेव रामपुरे, राहणार इचलकरंजी, या एजंटशी माझी ओळख झाली. त्याने आम्हाला सांगितले की बाबा, मी तुम्हासनी शरण्या अर्बन बँकेतून तुम्हासनी मी एक कोटीचं लोन मंजूर करून देतो. त्यासाठी तुम्हासनी त्याची जी प्रोसेसिंग फी, सभासद फी, व्हिजिट फी, इतर कोणतेही चार्जेस असतील ते तुम्हासनी पहिल्यांदा रोख स्वरूपात द्यायला लागणार. ठीक आहे म्हटलो मी, तुम्हासनी जे काय असेल ते रक्कम मी तुम्हासनी देतो, मला फाईल लवकरात लवकर कर्जाची मला मंजूर करून द्या असे सांग सांगितले असता त्यांनी मा मला दुसऱ्या दिवशी मी मे महिन्यामध्ये दोन हजार तेवीस बावीस रोजी, सॉरी, मे दोन हजार बावीसमध्ये महेश नामदेव रामपुरे उर्फ शिवाजीराव नाईक या यांच्याकडे मी रोख रक्कम दोन लाख रुपये आणि माझी फाईल, माझे जे पूर्ण Aadhaar card, PAN card, ration card, तीन वर्षाचे I T R, बँकेचे चेक्स, बँक स्टेटमेंट अशी पूर्ण फाईल मी त्यांना दिल्या असतात. ते मला म्हणाले की तुमची फाईल एक पंधरा दिवसात तुम्हाला काही पण करून लवकरात लवकर मंजूर करून देतो. असे झाले असतात ते तीन महिने होऊन गेले तरी ते अजून मला फाईल माझी झाली नसतात.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.